लाडक्या बहिणींची दिवाळी गोड झाली पाहिजे असे सरकारने म्हणलं असून सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार आहे. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये फक्त सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये जमा झालेले आहे. सरकारचे असे म्हणणे आहे की फक्त पंधराशे रुपयाने लाडक्या बहिणींची दिवाळी गोड होणार नाही. आता सोळावा हप्ता मिळणार का आणि दिवाळी बोनस मिळणार का अशा चर्चांना आता उधाण आलेलं आहे. म्हणूनच सोळावा हप्ता आणि दिवाळी बोनस मिळणार का असा प्रश्न सर्व बहिणींना पडलेला आहे. आणि त्यासोबतच अत्यंत महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बहिणींनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही केवायसीची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करा, म्हणजेच तुमचा हप्ता येण्यास उशीर होणार नाही. कारण सर्वच लाडक्या बहिणींना केवायसी करण्याचे आवाहन देण्यात आलेले आहे. तर सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. आता दिवाळी सण आहे, त्यामुळे दिवाळीच्या आधी ऑक्टोबर महिन्याचा हप्ता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एक हजार पाचशे रुपये जमा होणार आहे. सप्टेंबरचा तर हप्ता मिळाला, पण ऑक्टोबर महिन्याचा कधी मिळणार? तर बहिणींनो, सात ते आठ दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये हा हप्ता जमा होणार आहे. पण बहिणींनो लक्षात घ्या, काही लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळणार आहे तर काहींना तीन हजार मिळणार आहे. तर हे पैसे फक्त अकरा जिल्ह्यामध्ये मिळणार आहे. तर या जिल्ह्यांमध्ये तुमच्या सुद्धा जिल्ह्याचे नाव आहे का? म्हणूनच हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पण बहिणींनो, फक्त सरकारने सांगितलेले ही दोन कामे पूर्ण करा, म्हणजेच तुमचा हप्ता लवकरात लवकर येईल. सरकारने स्पष्ट माहिती दिलेली आहे आणि सरकारचा निर्णय झालेला आहे. पंधराशे रुपये ऑक्टोबर हप्ता आणि पंधराशे रुपये दिवाळी बोनस असे टोटल तीन हजार रुपये प्रत्येक बहिणींच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार आणि बहिणींना दिलासा मिळणार. सरकारने मोठा दिलासा देणारा निर्णय जाहीर केलेला आहे. पहिला जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्याचे नाव या अकरा जिल्ह्यांच्या यादीत आलेले असून नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये जमा झालेले आहे. तर सरकारने नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींसाठी दिवाळी बोनस पंधराशे रुपये असे टोटल तीन हजार रुपये जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सरकारची एक बैठक झाली, त्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या अकरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये कोणत्याही क्षणी तीन हजार रुपये जमा होऊ शकतात. तुम्हाला तर माहितीच असेल, सरकार आतापर्यंत बहिणींना हप्ता देत आलेला आहे.
त्यामुळे बहिणींना सरकारवरती विश्वास आहे. सरकारने ऑक्टोबर महिन्याचे पण पैसे जाहीर करण्याचा दिलासा दिलेला आहे. त्यामुळे सरकारने सांगितलं की प्रत्येक बहीण खुश राहिली पाहिजे, याकरिता सरकारने ऑक्टोबर महिन्याचे पैसे टाकलेले आहे. काळजी करू नका, एक हजार पाचशे नाही तर आता तीन हजार रुपये रक्कम थेट तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. पण ही कामे करावी लागतील तरच तुम्हाला तीन हजार रुपये मिळतील. पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे धाराशिव जिल्हा. तर पैसे वाटप होणारा पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे मुंबई. कारण मुंबईमध्ये एक बैठक झाली. मुंबईतील लाखो लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता दोनशे कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. फक्त मुंबईसाठीच नाही तर पालघर, त्यानंतर ठाणे, आता या तिन्ही जिल्ह्यामध्ये प्रत्येक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पैसे जमा होणार. ऑक्टोबर हप्ता दीड हजार आणि दिवाळी बोनस दीड हजार, एकूण तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना मिळणार. सरकारच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाहीर झालेली आहे. पुढील क्रमांकाचा जो जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्याचं सुद्धा नाव पहिल्या यादीत आलेलं आहे. याही ठिकाणी तीन हजार रुपये जमा होणार आहे, कारण आता सरकारचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे बहिणींनो काळजी करू नका. पण बहिणींनो कोणत्या बँकेमध्ये पैसे येणार आहे त्याची सुद्धा लिस्ट आता आलेली आहे, ते बघून घ्या. पहिल्या टप्प्याचे जे पैसे येणार आहे ते एस बी I bank खात्यामध्ये येणार आहे. त्यामुळे आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. बहिणींनो, मुंबईच्या बैठकीतून हा निर्णय झालेला आहे. सरकारने सांगितले पूर्ण पैसे आता जमा होणार असून ऑक्टोबर हप्ता जमा होता होता दिवाळीच्या दोन दिवस आधी दिवाळी भेट म्हणून एक हजार पाचशे रुपये सुद्धा जमा होणार आहे. प्रत्येक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात हे टोटल तीन हजार रुपये जमा होणार आहेत. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.